ज्या काँग्रेसने पूर्वी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान सभेतील प्रवेशाला कडाडून विरोध केला होता, त्याच काँग्रेसने पुढे येऊन बाबासाहेबांना पुन्हा एकदा संविधान सभेच्या समितीमध्ये निवडून येण्यासाठी का मदत केली? तर याचे कारण असे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केंद्रीय राज्यघटना समितीचे सदस्य होते. चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्या समितीचा अहवाल संविधान सभेच्या अध्यक्षांना सादर केला. संविधान सभेच्या विविध समित्यात डॉक्टर आंबेडकरांनी केलेले कार्य अतिशय उपयोगी समजण्यात आले आणि त्यामुळे काँग्रेस श्रेष्ठ्यांची पूर्ण खात्री झाली की डॉक्टर आंबेडकरांच्या सहकार्याशिवाय स्वातंत्र्याच्या दृढीकरणाचे आणि कायदेविषयक कार्य पूर्ण करणे शक्य नाही. भारताची फाळणी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाली. त्याच्या परिणामस्वरूप बंगालची फाळणी झाली आणि बंगालच्या ज्या खुलना आणि जेसोर मतदारसंघातून डॉक्टर आंबेडकर संविधान सभेवर निवडून आले होते ते बाबासाहेबांचे सदस्यत्व संपुष्टात आले. परंतु त्यांनी विविध समित्यात केलेल्या मौलिक कार्यामुळे पंडित नेहरू आणि काँग्रेसी नेत्यांच्या लक्षात आले की डॉक्टर आंबेडकरांचे सहकार्य घेतल्याशिवाय संविधान निर्मितीचे कार्य अतिशय कठीण आहे. म्हणून ज्या काँग्रेसने पूर्वी बाबासाहेबांच्या संविधान सभेतील प्रवेशाला कडाडून विरोध केला होता, त्यांनीच पुढे येऊन त्यांना सदस्यत्व मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या तीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पत्रात संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मुंबई प्रांताचे प्रधानमंत्री श्री बी जी खेर यांना डॉक्टर आंबेडकरांना मुंबईहून त्वरित निवडून देण्याची विनंती केली. ते लिहितात की इतर बाबी लक्षात न घेता डॉक्टर आंबेडकरांचे संविधान सभेतील तसेच त्यांची नेमणूक करण्यात आलेल्या अनेक समित्यांतील कार्य अशा दर्जाचे असल्याचे आढळून आले आहे की त्यांच्या सेवांपासून आम्ही वंचित होता कामा नये. तुम्हाला माहीत आहे की ते बंगालमधून निवडून आले होते आणि त्या प्रांताचे विभाजन झाल्यानंतर त्यांचे संविधान सभेतील सदस्यत्व संपुष्टात आले आहे. चौदा जुलैपासून सुरू होणाऱ्या संविधान सभेच्या पुढच्या सत्रामध्ये बाबासाहेब उपस्थित राहण्याविषयी मी आतुर आहे आणि म्हणून त्यांना ताबडतोब निवडून देणे अतिशय आवश्यक आहे. त्यानुसार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये डॉक्टर आंबेडकर मुंबईहून काँग्रेसच्या पाठिंब्याने संविधान सभेवर पुनर्निर्वाचित झाले. नंतर लगेच स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्थापन केलेल्या मंत्रिमंडळात सामील होण्यास त्यांना निमंत्रित करण्यात आले. डॉक्टर आंबेडकरांनी ते निमंत्रण स्वीकारले आणि ते भारताचे पहिले कायदामंत्री झाले. एकोणतीस ऑगस्ट रोजी सभेने त्यांची मसुदा समितीचे सदस्य म्हणून निवड केली आणि त्या समितीने तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एकमताने बाबासाहेबांची मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड केली. त्याच मसुदा समितीवर राज्यघटना तयार करण्याचे कार्य सोपविण्यात आले.
जे डॉक्टर आंबेडकर काँग्रेसचे कट्टर विरोधी होते, ते आता संविधानविषयक बाबतीत त्यांचे मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक बनले.